New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. शासनाच्या सर्व योजनांचा लाभ अधिकाधिक बांधकाम कामगारांना मिळण्यासाठी नरेंद्र मोदी यांना साथ द्यावी आणि महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना पुन्हा एकदा विजयी करावं, यासाठी शिवकामगार सेनेच्या कार्यकर्त्यांनी बांधकाम कामगारांच्या सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावे, असे प्रतिपादन भाजपाचे उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं. शिवकामगार सेनेच्या बांधकाम महिला कामगार कार्यकर्त्यांचा मेळावा भाजपा कार्यालयात पार पडला. त्यावेळी सुरेश हाळवणकर बोलत होते. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला योजना, आयुष्मान भारत योजना, रूफटॉप सौर ऊर्जा अशा अनेक जनकल्याणाच्या योजना राबवल्या आहेत. रूफटॉप योजनेत 1 कोटी लोकांनी नोंदणी केली आहे. त्यात महिलांनी सहभागी व्हावे. महाराष्ट्र शासनही अनेक सवलती बांधकाम कामगारांना दिल्या आहेत. सुरेश खाडे हे कामगार मंत्री आहेत. त्यांना सांगून शिवकामगार सेनेच्या एका पदाधिकाऱ्याला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळावर घेण्यास सांगितले जाईल. बांधकाम कामगारांनी 30,000चे मताधिक्य दिले, माने 1 लाखाहून अधिक मतांनी विजयी होतील. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी बांधकाम कामगारांच्या घरी जाऊन धैर्यशील माने यांना मतदान करण्याविषयी आवाहन केलं. जिल्हा संपर्क प्रमुख मोहन मालवणकर म्हणाले, बांधकाम कामगारांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी घर ते घर पोहोचावे आणि धैर्यशील माने यांनी केलेली कामे पटवून द्यावीत. श्वेता मालवणकर यांचेही भाषण झालं. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. शिवकामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुघड, बंडोपंत सातपुते, बीजी चांदूरकर, सीमा पोवार, रसिका साळुंके, मनीषा नाईक, संगीता सिंग, कविता तोरगोले आदी उपस्थित होते.